तर नमस्कार मंडळी, मी योगिता, योगिताच रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. आज आपण अशीच ही पौष्टिक रेसिपी बनवणार आहोत. याला वेगवेगळी नावं दिली जातात. रोज रोज भाजी पोळी खाऊन कंटाळा येत असेल ना, तर ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. अगदी 20 मिनिटात होते आणि पौष्टिक पण आहे, मुलांसाठी चांगली आहे. तर रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर या ठिकाणी मी तुरीची डाळ घेणार आहे. तर अर्धी वाटी मी तुरीची डाळ घेतलेली आहे. मी 4 व्यक्तींसाठी बनवत आहे, म्हणून तुम्ही जर कमी जास्त प्रमाणात घ्यायची असली तर घेऊ शकतात. आणि पाऊण वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. आता हिला आपण स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळेस धुवून घेणार आहोत. तर डाळमध्ये जी घाण असली काही असले ते निघून पण जातं आणि डाळ स्वच्छ होते. थोडं पाणी घालून 5 मिनिटांसाठी फक्त रेस्ट देणार आहोत. तोपर्यंत इथं कुकरमध्ये आपण पाणी घालून घेणार आहोत. तर इथं मी अर्धा तांब्या पाणी घालणार आहे, डाळ शिजेल इथपर्यंत. त्यानंतर परात घ्यायची आहे. पाणी गरम होईपर्यंत आपण कणिक मळून घेणार आहोत. तर इथं मी 2 वाट्या कणिक घेतलेली आहे. 2 ते 3 वाट्या घेऊ शकतात. घरातील व्यक्तीप्रमाणे तुम्ही कमी जास्त प्रमाणात कणिक घेऊ शकतात. तर गव्हाचं पीठ आहे हे. यात हवं तर तुम्ही ज्वारी बाजरीचं पण पीठ घालू शकता. मी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे अर्धी वाटी. शोप घेणार आहोत, बडीशोप आहे तर बघू शकता 1 चम्मच घेतलेली आहे. ओवा आहे अर्धा चम्मच घेतलेला आहे. हाताने क्रश करून घ्यायचा आहे. त्यानंतर जिरे घालणार आहोत. जिरा पण मी 1 चम्मच घेतलेली आहे. आता हे सर्व जिन्नस एक जीव करून घ्यायचं. तर तुमच्या लक्षात आलंच असेल, आज आपण इथं डाळफळ म्हणतात, चिखोल्या म्हणतात, मीठ घेतलेलं आहे चवीपुरती. तर तोच पदार्थ बनवणार आहोत. अगदी झटपट होतो व मुलांसाठी चांगला आहे. तर पाणी गरम झालेलं आहे, यामध्ये आपण ही डाळ घालून घेणार आहोत. डाळ घातल्यानंतर याला उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर यावरचा जो फेस आहे ना तो काढून घ्या. हा फेस काढल्यामुळे काय होतं, ज्यांना ॲसिडिटीचा त्रास आहे, गुडघ्यांचा त्रास आहे, त्यांना हा त्रास होत नाही, म्हणून हा फेस आवर्जून काढून घ्या. तर मी पूर्ण हा फेस काढून घेतला. झाकण लावायची अजिबात घाई करायची नाही. तर बघू शकता, आता यामध्ये मी शेंगदाणे घातलेले आहेत. हळद घालणार आहोत थोडी आणि मीठ पण थोडंच घालायचं आहे. मिक्स करून घ्यायचं, त्यानंतर झाकण लावून घ्यायचं. आता याच्या 2 ते 3 सिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत.
कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत इथं कणिक मळून घेणार आहोत. तर थोडं थोडं पाणी घालायचं आणि घट्टसर अशी कणिक मळून घ्यायची आहे. वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जातात. कोणी याला डाळफळ म्हणतं, कोणी चिखोल्या म्हणतं, तर कोणी याला डाळ ढोकळी गुजरातीत म्हटली जाते. आता थोडं तेल घालून घ्यायचं आणि कणिक परत मसळून घ्यायची आहे. यावरती आता झाकण ठेवून घेणार आहोत. म्हणजे कणिक जी आहे ना ती मुरण्यासाठी ठेवता येते. बघू शकता या पद्धतीने 10 मिनटं रेस्ट देणार आहोत. तोपर्यंत कुकरच्या शिट्ट्या पण होत आलेल्या आहेत. तर 2 ते 3 मिनटं झालेली आहेत. आता आपण चपातीसारखी ही कणिक गोळा घ्यायचा आणि लाटून घेणार आहोत. तुम्ही हवं तर यामध्ये डाळ शिजवून घालू शकता किंवा ज्या पद्धतीने पास्ता बनवता ना त्याच पद्धतीने पण तुम्ही बनवून ट्राय करू शकतात. आता चपातीसारखी लाटून घ्यायची. त्यानंतर एक झाकण घ्यायचं आणि असे छोटे छोटे गोल राऊंड बनवून घ्यायचे, म्हणजे छोटे छोटे गोळे सारखं याला तयार करून घ्यायचं. आता याची जी मागची पुढची साईड आहे थोडी सील करून घ्यायची, म्हणजे थोडं दाबून घ्यायचं आणि जे साईडचे कॉर्नर आहे ते थोडे प्रेस करून घ्यायचे. तर या पद्धतीने बघू शकता, तुम्हाला जवळून दाखवते, अगदी पास्तासारखे हे तयार होतात. तर या पद्धतीने सर्वच मी बनवून घेणार आहे. तुम्ही हवं तर असे बनवूनसुद्धा डाळमध्ये घालू शकतात किंवा चौरस तुकडे करून बनवतात तसे पण बनवू शकतात. पण मुलांना काही वेगळंच खायचं असलं तर तुम्ही नक्की ट्राय करा. पास्ताऐवजी हे द्या, पास्ता अजिबात खाऊ घालू नका, त्यामध्ये भरपूर असा मैदा असतो आणि ती कुठल्या प्रोसेसमध्ये बनवतात हे आपल्यालासुद्धा माहीत नसतं. म्हणून त्यामुळे तुम्ही असं काहीतरी बनवा, म्हणजे मुलांसाठी पण चांगलं आहे व तुम्हाला पण सोयीस्कर होतं. आता मी सर्वच असे बनवून घेतलेले आहेत. आता आपल्याला वरणाला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी आपण टोमॅटो चिरून घेणार आहोत. 2 टोमॅटो घेतलेले आहे, बारीक चिरून घ्या. हवं तर दुसऱ्या ज्या भाज्या आहेत, तुम्ही वाटाणा आहे किंवा शेवग्याच्या शेंगा आहेत त्या पण घालू शकतात. 2 टोमॅटो घेतलेले आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली व ती चिरून घेतलेली आहे. आणि अद्रक लसूण ठेचून घ्यायचा आहे. लसूण ओला असल्यामुळे मी याची काही साल काढून घेतलेली नाही. तर आपली अद्रक लसणाची पेस्ट पण तयार झालेली आहे. वरण बघणार आहोत, म्हणजे डाळ पूर्ण शिजून झालेली आहे. अर्धा तांब्या पाणी घातलेलं आहे आणि मस्तपैकी रवीने फेटून घ्यायची आहे. आता एक कढई ठेवलेली आहे, फोडणी देऊन घेणार आहोत. तेल घातलेलं आहे एक पळी, जिरं मोहरीचा तडका द्यायचा आहे, कढीपत्ता आणि टोमॅटो. आता तो टोमॅटो आहे तो 2 ते 3 मिनटं झाकण होईपर्यंत मस्त सरसरीत शिजवून घ्यायचे आहेत.
त्यानंतर यामध्ये खोबरं किस घालणार आहोत. तर इथं मी 2 ते 3 चम्मच खोबरा किस घेतलेला आहे. हवं तर घालू शकता, पण याची टेस्ट ना खूप छान लागते म्हणून मी वापरलेला आहे. त्यानंतर घरचेच मसाले आहेत, हिंग घातलेलं आहे. हिंग तेलाच्या वेळेस घालायचं, पण काय होतं हिंग जळतं म्हणून मी नंतर घातलेलं आहे. परत एक वेळेस मिक्स करून घ्यायचं. अद्रक आणि लसणाचा ठेचा आहे, हा पण एक वेळेस चमच्याने मिक्स करून घ्यायचा आहे. आता हा थोडा जो मसाला भाजल्यानंतर यामध्ये सांबार मसाला आणि काळा मसाला घातलेला आहे. त्यानंतर लाल तिखट आणि धनेपूड आहे. आता हे सर्व मसाले एकजीव करून घ्यायचे आहे. थोडं पाणी घालणार आहोत म्हणजे मसाले जळणार नाही व व्यवस्थितपणे याचा जो शिजण्याचा जो म्हणजे टेम्परेचर आहे तो पण कमी होईल. तर बघू शकता याला तेल सुटेपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे. झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं होऊ द्या. 2 ते 3 मिनटानंतर बघू शकता अगदी छानपैकी अशी तेलाची याला रसरशीत तरी आलेली आहे. त्यानंतर जी डाळ शिजवून घेतलेलं होतं ना ते घालून घ्यायचं आहे. आता याला उकळी येईपर्यंत वाट बघूया. उकळी आलेली आहे, थोडं मीठ घातलेलं आहे मी. आणि जे आपण कणिक मळून जे छोटे पास्ता बनवून घेतलेले होते ते घालून घेतलेले आहे. एक उकळी काढून घ्यायची. कोथिंबीर घालून घेणार आहोत. कोथिंबीर घातल्यानंतर छानपैकी मस्त उकळून घ्यायचं आहे अगदी शिजेपर्यंत. म्हणजे जी कणिक घातलेली, कणिकाचे जे पास्ता बनवून घातलेले आहेत आपण ते अगदी छानपैकी शिजले पाहिजेत. तर बघू शकता खूप छान अशी आपले ही चिखोल्या किंवा यांना डाळफळ म्हणतात अगदी तयार झालेलं आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. योगिताच रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर बघू शकता 10 ते 10 मिनटं झालेली आहेत, अगदी रसरशीत अशी शिजून तयार झालेली आहेत. एका प्लेटमध्ये काढून घ्या. तर मस्तपैकी आपले ही चिखोल्या तयार झालेले आहेत, डाळफळ पण म्हणू शकतात. तर माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीला. धन्यवाद.